म्हणल्या, चला की मग आमच्या घरी आज तुम्हाला पुरणपोळीचा स्वयंपाक. म्हटलं हरकत नाही. मग आता महाराज लोकांची पूजा काय साधी असते का? ताट पाट उदबत्त्याचा घमघमाट, महाराज लोकांचा थाट, हा लई थाट. हा मग त्या बिचाऱ्याने इतकं सुंदर भोजन केलं, सुंदर स्वयंपाक तयार केला, आम्ही भोजन केलं. भोजन झाल्याच्या नंतर तिने असणाऱ्या दोन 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 हजाराच्या नोटा काढल्या, माझ्या दर्शन घेतलं आणि पायापाशी ठेवल्या. म्हटलं मावशी एवढे पैसे कशाला, तुम्ही कथेचे एवढे मोठे पैसे दिले, हे पैसे कशाला? ते म्हटलं नाही माय तुम्हाला कळतं ना. म्हणलं का? हा मला कळतं. मग सुनबाईला बोलवलं, संगीता जरा इकडे ये ग. संगीताला बोलवलं, महाराजांना प्रणाम कर जरा, करतेस का? ही शहरातली भाषा. हा आपली खेड्यातली सासू असते ती म्हणले असते, ए संगे लवकर ये महाराजाच्या पाया पड. हा तसं नाही. संगीता येतेस का, पाया पडतेस का, चहा करतेस का?
काढणार चल मग. माझा शिवचा ऋषीचा नाही पाठवला कुठे.
हा ती म्हटली हो. दर्शन घेतलं. दर्शन घेतल्याच्या नंतर हातामध्ये दक्षिणा दिली. दक्षिणा दिल्याच्या नंतर म्हटले हे माझ्या सूनबाई आहेत, हा मास्तरीणबाई आहेत, शाळेवरती आहेत. म्हटलं खूप छान आनंदाची गोष्ट आहे. हा म्हटल्या या प्रेग्नेंट आहेत, त्यांना 7वा महिना आहे, सांगा ना पोरग होईन का पोरगी? म्हटलं काय सोनोग्राफीचं मशीन आहे काय मी? हा हा म्हटलं आजी काही नाही पोरगच होईल. हा 2 मिनिटं गेले, त्या म्हटल्या माय नाहीच पोरग झालं तर मग म्हणलं मुलगी तर नक्कीच होईल. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. विठ्ठल विठ्ठल.